चुंबळ नाही ठेवणार ते.
हा, राहते राहते दोन्ही गुण घे. आज्या पाठी धर पलीकडून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अंजनीला आलो आहे. इथं अंजनी गावात राज हॉटेल म्हणून आहे. इथं हॉटेलमध्ये एक saap दिसला आहे. बघूयात कुठला saap आहे तो, करूयात आपण रेस्क्यू.
चपलावर.
या dhaman आहे. तर मित्रांनो बघू शकता इथं एक पाठीखाली dhaman saap लपलेला आहे. बघू शकता अडीअडचणीमध्ये कशा प्रकारे हा saap बसलेला आहे. कोणाला अपेक्षाही नसेल की पाठीखाली saap असेल म्हणून. तुम्ही अडीअडचणी हात टाकताना काळजी घ्या, सांगता येत नाही तिथं कुठला saap बसलेला असेल. आता हा बिनविषारी saap आहे, या सापापासून आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती नाही आहे. पण आता शेवटी भीती असतेच मनात. विषारी saap बिनविषारी saap जरी चावला तर ॲटोमॅटिक आपल्या शरीरात पॉयझन तयार होते snake चं आणि आपला जीव जातो. इंग्लिशमध्ये इंडियन रॅट snake, मराठीत dhaman, हिंदीमध्ये घोडापचार. करूयात आपण रेस्क्यू.
पाहिलं सांगू लागलो त्याला.
बघू शकता कशा प्रकारे dhaman saap बसलेला आहे.
अशीच चुंबळ सर, अशीच चुंबळ सर.
चुंबळ नाही ठेवणार ते.
हा, राहते राहते दोन्ही गुण घे. आज्या पाठी धर पलीकडून.
नाही ठेवत. आता हा saap आपल्या घरामध्ये भक्ष्य खाण्याच्या शोधात येत असतो, मानवी वस्तीमध्ये येत असतो. शेतकऱ्यांचा खरा मित्र dhaman saap. लांबीला खूप मोठा असतो, त्यामुळे भीतीपोटी असा saap मारला जातो. तर असा saap असला तर मारू नका. पोटाला पूर्ण पिवळा आणि लांबीला खूप मोठा, बिनविषारी saap, इंडियन रॅट snake, मराठीत dhaman. आणि सर्वात फास्ट पळणारा saap. तोंडावरती बघू शकता उभ्या रेषा राहतात आणि पोटाला पूर्ण पिवळा. कोण राहते हॉटेलवर? कोण राहते? तुम्हीच असता का? मराठी समज में आती है? मराठी? तर हा saap इथे राहू द्या, पाठीमागे सोडून देतो नेऊन वाटलंच तर, कारण या सापापासून आपल्याला कुठलीही भीती नाही. आता हा पोटाला पिवळा आहे, याच्यापासून तुमची भीती दूर झाली. वाटलंच तर हात लावू शकता, तसं काही नाही. तर मित्रांनो या सापाला आपण इथेच मित्रांनो आपण सापाबद्दल थोडी माहिती दिली आहे त्यांना आणि त्यांना माहिती पटली आहे.
त्याला घे ना सगळे घे सर.
या सापाला आपण इथेच पाठीमागे शेत वगैरे आहेत तर इथेच सोडून देऊयात. बिनविषारी saap आणि सर्वात जास्त उंदीर खाणारा, शेतकऱ्यांचा खरा मित्र.
हो.
कोणाला धरायचं? हात लावायचा?
नाही हो,
काही करत नाही ते रिकाम गप्पा करावा.
लावा ना, हात लावायचा असलं काय नाही. घ्या, हात लावायचा असा पाहून घ्या, काही करत नाही मुंडकं इकून
हात लावायचा का? नाही, तुमची भीतीसाठी बाकी काय अडचण नाही.
वाटत काही नाही, पण हाताचा आला वाटत ते त्याला लावायचं.
लावायचं असेल तर लावू शकता, काय अडचण
नाही, ते हाताचा आला की लाग हे लागते ते नरम आला लागते ते त्याला जीवाला लाग बाकी ते पाहायला ते.
पाहायचं असेल तर पाहू शकता, काय अडचण
हा, लाव याला लाव.
या त्या तोंड अलीकडे ठेव, फेस ते उन्हामुळं कॅन्सरची बिमारी तर नाही
फेस का ते काय माहिती आता नाही धरायचं नाही कोणाला.
लावून लावा तर लावतो तर मी लावायला बोला हाता आला वाटतं लावतो.
दमली ती. पीछे लगा था क्या? हां,
तर मुंगसाचे आणि धामणीचे भांडणं लागले होते, बघू शकता फेस येत आहे तोंडातून.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली घे, खाली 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 ठेव.
चल देऊन टाकू.
हो, देऊ सोडून. इकडे काय अडचण आहे?
अरे उधर आगे छोड़ दो कोई.
पुढे गेलं की पुढे घे.
इधर नाही आएगी, वापिस नाही आएगी. खाली पाहून ये ना.
हं, थोड्या अंतरावर आणून
हम्म? ना. तर मित्रांनो बघू शकता शेताच्या पाठीमागे, शेताला लागूनच त्यांचा धाबा आहे, राज हॉटेल. आणि हा बिनविषारी saap आहे, शेतकऱ्यांचा खरा मित्र, जो उंदीर खातो. त्यांना आपण माहिती दिली आणि हा saap तिथं सोडण्याचा निर्णय घेतला, कारण की हा saap आपली कुठे ना कुठे, कोणताही saap असो, आपली कुठे ना कुठे मदत होते सापापासून. तर असेच saap वाचवा आणि पर्यावरण वाचवा. देवा सोडून आपण या सापाला इथे घे जाऊ. हे घे ना हाताजवळ. तर मित्रांनो दिलाय सा-, दिलं या dhaman सापाला सुरक्षित आपण त्याच्या पर्यावरणात रिलीज करून. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, तर कमेंटसुद्धा करा मित्रांनो.
थांब, ते रिपीट कर जर काम आवडत असेल.
कोणतं
हां.
कर सर. जर मित्रांनो काम आवडत असेल तर कमेंट करायला विसरू नका, कमेंटही करा. ठीक आहे, धन्यवाद, thank you.